लेकी बाळी हो, तुम्हाला नवीनच पदार्थ करून दाखवते आज एक मी झटपट. पाव का बारीक करून घेते, का एकदम बारीक भुगा करून घेतलाय. त्याच्यात काय काय टाकायचं ते दाखवते तुम्हाला. आता काय एक कांदा बारीक करून घेतलाय, लाल हिरवी मिरची घेतली, ओल्या नारळाचा किस घेतलाय, थोडीशी कोथिंबीर घेतली, एक टमाटर बारीक कापून घेतले. आता ही कांद्याची पात घेतली आणि अर्ध लिंबू घेतलं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. सगळं याच्यात टाकून घेते, काला किथा करते आणि मळीते, किथा करून घेते. आता काश्मीरी मिरची टाकते थोडी, धने पावडर टाकते थोडी, आता कांदा लसूण टाकते थोडा, आता मीठ टाकते चमचेभर, आता ओवा टाकते अर्धा चमच, आता थोडं हिंग टाकते, आता लिंबू पिळून घेते, थोडं पाणी टाकते, त्याचे लाडू बनवून घेते. थोडंच पाणी टाकून मळू मळू घ्यायचं जीव मिळून, आणि लाडू बांधता आले पाहिजे तर असं मळीचं जायचं, असंच मळीचं जा. मात्र लई पातळ झालं तर मग काहीच व्हायचं नाही, मग बिरबाटी होईल आणि त्याच्यात सोडता नाही यायचं, सर तेलातच जाईन इरून. एक बघ तेल टाकून घेते आणि मळू मळू घेते आणि चिकन येईन मग त्यानं. का पीठ मळून झाले, याच्या गोल गोल गोटे करून घेते. अशा गोट्या करीत जा की बाळी हो, अशा करीत जा. आता कढई ठेवते आणि लगेच तुम्हाला खायला सुरुवात करते. आता कढई तापू घातली, तेल टाकीते तापायला, गरम झाले आता सोडून घेते घेते. चांगले तळले तर काढून घेते. हे बघा लय जळाले कोळशावानी होते. एवढा गाणं होईल. बाळी हो या खायला या. हवा का?